नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे हिंगणा या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणांचा विचार जर केला तर सरासरी 25, 30, 40 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पनवेलमध्ये सुद्धा 30 ते 35 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आजचा टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे अहिल्यानगर मार्केटमधील संगमनेर मार्केट, 520 क्विंटल आवक आहे. 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर येथील अहिल्यानगर मार्केट या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे पुणे मार्केट. पुणे गुलटेकडी मार्केट 2563 क्विंटल आवक आहे. 500 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटोला पुणे या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हिंगणा 50 क्विंटल आवक आहे. 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणा शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणामध्ये 35 ते 40 रुपये. पनवेल 725 क्विंटल आवक आहे. 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये 25 ते 30 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. मुंबईमध्ये 3661 क्विंटल आवक आहे. 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर मुंबईमध्ये 16 ते 22 रुपये या दरम्यान आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणीमध्ये नागपूर 2500, वडगाव पेठ 1700, वाई 1000, मंगळवेढा 1900, कामठी 2500, हिंगणा 4000, बारामती जळोची 1500, पनवेल 3000, मुंबई 2000, कामठी 2500, हिंगणा 4000, बारामती जळोची 1500, पनवेल 3000, 4000, पुणे 1500, रामटेक 1800, अकलूज 1800, वडगावपेठ 1700, वाई 1000, कोल्हापूर 2000, चंद्रपूर 1600, राहुरी 1200, संगमनेर 1750, खेड चाकण 1600, श्रीरामपूर 2000, कल्याण 2000, कामळमेश्वर 2500 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद.